शेतकरी मित्रांनो, कांदा पीक म्हटलं की कांद्याला समस्या ह्या असतातच. समस्या म्हटलं तर समस्यामध्ये पहिली समस्या असती की कांद्याची मान जाड होत नाही किंवा तुमची जी कांद्याची ग्रोथ आहे ती होत नाही. ह्याच्यासाठी बदे सर, आपण जे पाठीमागं जो प्लॉट बघताय हा प्लॉट तुम्ही स्वतः हँडल केलेला प्लॉट आहे. ह्या शेतकऱ्याकडे तुम्ही 2-3 वेळेस चक्कर मारून सगळ्या काही गोष्टी करून ह्या प्लॉटला आपलं कुठलं कुठलं प्रॉडक्ट दिलंय?
सर, सर्वप्रथम मी ज्यावेळेस या शेतकऱ्याची भेट घेतली त्यावेळेस हा प्लॉट 70 दिवसाचा पूर्ण होता. तर सततच्या पावसामुळे त्यावेळेस पूर्ण हा कांदा म्हणजे आपला पिवळा पडलेला होता, मुळी थांबली होती, ट्रेसमध्ये गेला होता. तर मी त्या शेतकऱ्यांना आपल्या ramaagrotech कंपनीचे 13-40-13 आणि रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रनचे खालून सोडण्यासाठी डोस दिला आणि नंतर फवारणीसाठी स्टीम ग्रो, रामागोल्ड, मायक्रोन्यूट्रन याची फवारणी दिली. त्यानंतर मला चौथ्या दिवशी शेतकऱ्याचा फोन आला की सर, कांद्याला काळोखी आली आणि कांद्याच्या मानाही सरळ झाल्यात, पीळ पडलेल्या माना सरळ झाल्यात.
म्हणजे जिथं पावसाने कांद्याला त्रास झालाय, जिथं कांदा शेतकऱ्याची मनस्थिती अशी होती की बाबा आपण कांदा मोडून टाकू, ह्याला पाळी घालू, त्या कांद्याला उभारी देण्याचं काम आणि त्या शेतकऱ्याला उभारी देण्याचं काम रामा ॲग्रोटेकने केलंय आणि ते आपल्याला प्रत्यक्षात दिसतंय.
हां हां बरोबर.